भाऊ सदाभाऊ खोत यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली की ही पवार साहेबांची शेवटची तुतारी आहे. काय?
सदाभाऊ खोत यांनी या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची जी शेतकरी चळवळ आहे ती मोडीत काढण्याचा एकतर त्यांनी प्रयत्न केला. शेतकऱ्यांच्या नावावर त्यांनी अनेक जिल्ह्यामधून वर्गणी गोळा केली, ती वर्गणी हडप केली आणि शेतकऱ्यांनी अभूतपूर्व असा जो संप केला होता तो संपसुद्धा मोडीत काढण्याचं पाप ह्या सदाभाऊंनी केलं. ते सदाभाऊ खोत आज पवारसाहेबांच्यावर टीका करण्याचा प्रयत्न करतायत. पवारसाहेबांच्या जी उंची आहे त्या उंचीच्या कुठंही ते पोचू शकत नाहीत. माझं तर म्हणणं असं आहे की देवेंद्र फडणवीस यांचा जो फड आहे या फडातील सदाभाऊ खोत हा एक नाचा आहे. त्यांनी आता इथून पुढं त्यांचं राजकारण बंद करावं आणि आपल्या घरी जावं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.